डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
राहुरी शहराचा विकास करताना माननीय प्राजक्तदादा तनपुरे जेव्हा राहुरी नगर नगर परिषदेचे नगराध्यक्ष झाले तेव्हा पहिला शनी चौकातला कारंजा हा नादुरुस्त होता गेली कित्येक वर्ष. पहिल्याच टप्प्यात त्यांनी तो कारंजा सुस्थितीत आणला आणि चालू केला. ही छोटीली कामं जर आपल्या विरोधकांना दिसत नसतील तर त्यांची इतकं आपण म्हणतो ना की त्यांचे इतके दूध खुळे किंवा डोळ्यावर जो चष्मा घातलाय त्यांनी तो एकदा उतरून बघावा. तनपुरे साहेबांवर जो आरोप केला आहे तर आपण त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की जे विरोधी पक्ष नेते ज्या बाकावर बसले होते तर त्यांनी किंवा त्यांच्याबरोबर जे बाकीचे सहकारी बोलले त्यांना एवढंच सांगणं आहे की तनपुरे साहेबांची गेली कारकीर्द पंचवीस वर्ष आमदारकी आणि दीड वर्ष खासदारकी, अशा लोकांचा जर शहराकरता किंवा शहरातील नगर परिषदेच्या कामावर जी काम करणारी जी लोक आहेत, जी कर्मचारी आहेत, त्यांना जर मार्गदर्शन करण्याचा जर फायदा होत असेल आणि त्यांनी जर मार्गदर्शन करत असतील तर याच्यात वावगं काहीच नाही असं मला माझं मत वाटतं. की ज्या ज्या नगरसेवकांनी ज्या ज्या प्रभागात उभे राहिले तिथं जे निवडून आले त्या नगरसेवकांनी त्या प्रभागात गेल्या पाच वर्षात आणि आता प्रशासक आहेत ह्या साडेतीन वर्षात किती वेळा चक्कर मारली, किती वेळा तिथल्या लोकांच्या समस्या जाणून घेतल्या किंवा किती वेळा त्या नागरिकांच्या संपर्कात आहेत. आणि आता त्यांनी मी तर म्हणल आता त्यांनी त्याच प्रभागात पुन्हा एकदा उमेदवारी करावा, आम्ही बाहेरचे उमेदवार देतो आणि त्यांनी निवडून येऊन दाखवा. शहरात जी विकास कामं केली आहेत प्राजक्त दादांच्या माध्यमातून झाले असतील, डॉक्टर उषाताई तनपुरे असतील, मार्केट कमिटीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली जी कामं झाली आहेत किंवा जी विकास कामं शहरात झाली आहेत ती आम्ही दाखवायला विरोधकांना कटिबद्ध आहोत. त्यांनी कधीही यावं, त्यांना आम्ही कधीही बरोबर घेऊ आणि त्यांना जी जी शहरात कामं विकास कामं झालेली आहेत किंवा जी सुस्थितीत आहेत, चालू आहेत किंवा जी पुढं करायची आहेत, ही सगळ्या कामाचा आलेख आपण त्यांना दाखवू शकतो. तीन वर्षापासून राहुरी नगर परिषदेवर सध्या प्रशासकाचा राज आहे आणि माझ्या मते गेल्या दीड वर्षापासून एक वर्षाकरता प्रत्येक शहरा म्हणजे शहरात जो ठेका असतो, घनकचऱ्याचा असो किंवा शहरात दैनंदिन वसुलीचा ठेका असो, तर त्या वसुलीचा ठेका हा गेल्या मिनिमम दीड वर्षापासून एकाच व्यक्तीकडे आहे. मूळ मुद्दा असा आहे की एक वर्ष बारा महिने झाल्यानंतर ठेका हा बदलला जातो किंवा त्याचं टेंडर केलं जातं, तर ह्याच व्यक्तीला प्रत्येक वेळेस मुदतवाढ का द्यावी, हा मला विरोधकांना प्रश्न आहे की तुम्ही जर ठेकेदाराविषयी बोलताय तर त्या ठेक्याचं पण आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. त्याची वसुली कोण करतंय आणि ते चालवतंय कोण?
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.